बहिणींना पंधराशे रुपये द्यायचे आणि त्याबदल्यात बहिणींच्या घरामध्ये दे। देवडे दारुडे निर्माण करायचे नवरे भाऊ मुलं पंधराशे रुपयासाठी संपूर्ण महाराष्ट्रात दारुडा करण्याचं त्यांचं जर योजना असेल तर ती अत्यंत गंभीर काही करून लाडक्या बहिणींना पंधराशे देण्यासाठी घराघरात दारू पोचवा असे एक नवीन विजन यांचं दिसतं आहे अजित पवारांसारखा नेता हा विचार करत असेल अजित पवारांसारखा नेता याबाबतीत महसूल वाढवण्यासाठी तर ते राज्याचं दुर्दैव म्हणाला पाहिजे लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये देण्यासाठी ही लाडक्या बहिणींचे भाऊ आणि नवरे यांना दारुडे करणार आहेत दारुप्या पंधराशे रुपयासाठी संपूर्ण महाराष्ट्रात दारुडा करण्याचं त्यांचं जर योजना असेल तर ती अत्यंत गंभीर आहे दारूचं दुकानं वाढवणार त्यानंतर मी ऐकले की ड्राय डे कमी करणार जे काही दिवस हॉटेलमधून रेस्टॉरंटमधून दारू विक्रीवरती बंदी असते तर ती बंदी कमी करतायत त्यानंतर शॉप्स आणि मॉलमधून सुद्धा दारू विक्री करण्यासंदर्भात काही एक प्रपोजल आलेलं आहे किंवा घरपोच दारू काही राज्यात आहे त्या संदर्भात एक काही करून लाडक्या बहिणींना पंधराशे देण्यासाठी घराघरात दारू पोचवा असे एक नवीन विजन यांचं दिसत आहे म्हणजे बहिणींना पंधराशे रुपये द्यायचे आणि त्या बदल्यात बहिणींच्या घरामध्ये देवडे दारुडे निर्माण करायचे नवरे भाऊ मुलं हा अशी योजना पैसे कमवण्याची दिसते आणि ही अत्यंत गंभीर आहे महाराष्ट्राच्या प्रतिमेला कलंक लावणार अजित पवारांसारखा नेता हा विचार करत असेल अजित पवारांसारखा नेता या बाबतीत महसूल वाढवण्यासाठी तर ते राज्याचं दुर्दैव म्हणाला रा पाहिजे जर खरोखर त्याचा विचार करत असेल तर त्यांनी यशवंतराव ते चव्हाण हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांच्या वगैरे जे नेहमी म्हणत असतात ना आणि त्यांच्या ते त्यांच्या कार्यक्रमात शाहू फुले आंबेडकरांचे जे फोटो लावतात ते लावणं बंद केलं पाहिजे भविष्यात ते अशी योजना बंदही करू शकतात मी तुम्हाला आता सांगतो लाखो हजारो कोटींचं ओझं घेऊन आणि त्यात परत भ्रष्टाचाराची लुटमार सुरूच आहे राज्य चालवणं सोपं नाही आहे म्हणजे निवडणुकीच्या आधी कोणते निकष न लावता तुम्ही पैसे वाटलेत मतांसाठी आणि आता निवडणुका जिंकल्यावर तुम्ही निकष लावताय हा आणि त्यात दारू दुकानांचे परवाने वाढवणं हा अत्यंत गंभीर मुद्दा आहे लाडका बहिणींना पंधराशे रुपये देण्यासाठी हे बहिणींनी बहिणींनी आपल्या घरामध्ये कोणतं विष आपण आणतो पंधराशे रुपयात याचा आता चिंतन केलं पाहिजे हे सरकार जे आहे हे खूप चांगल्या मनानं पैसे देत नाही महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये जो महागाईचा उच्चांक गाठलेला आहे काल राहुल गांधी मंडईत गेले तेव्हा त्यांनी पाहिलं आणि आम्हालाही समजलं पुरुषांना की जो लसून चाळीस रुपये किलो होता तो आता, आता चारशे रुपयावर गेला पंधराशे रुपये देता बहिणींना आणि बहीण जेव्हा थैली घेऊन मंडईत जाते तेव्हा तिची पिशवी परत रिकामी मिळते पंधराशे रुपयात काही मिळत नाही